नमस्कार. मागील भागात आपण पाहिलं की रुक्मिणी ही श्रीकृष्णावर रुसली होती आणि श्रीकृष्ण देवकी मातेशी बोलले होते की आपण रुक्मिणीचा रुसवा काढायचा आहे. मग आता आपण पाहूयात की रुक्मिणी रुसलेली आहे आणि देव आता तिचा रुसवा कसा काढणार आहे. तर देवानी काय केलं, देवकी मातेकडे गेले आणि एक दिवस ठरवला की आपण आज रुक्मिणीचा रुसवा काढायचाच. आणि मग देवकी माता आणि श्रीकृष्ण यांनी एक मेजवानीचं नियोजन केलं आणि मेजवानीमध्ये सगळ्या मोठ्या मोठ्या प्रधान, सगळे दरबारातील आणि सर्व राण्यांना आमंत्रण दिलं आणि सगळेजण जेवणासाठी आले होते. मग त्याच्या अगोदर देवाने काय केलं, ते जो मुख्य आचारी असतो ना त्याला बोलवून घेतलं आणि त्याला सांगितलं, दोन प्रकारचे स्वयंपाक करायचे आहेत आपल्याला. एक स्वयंपाक असा बनवायचा आहे की त्यात मुळीच मीठ नसेल आणि दुसरा स्वयंपाक असा बनवायचा आहे की त्यात अगदी चवीप्रमाणे मस्त असं रुचकर असं भोजन बनवायचं आहे आपल्याला. आणि मग देवानी काय केलं, सगळ्यांना जेवायला बसवलं आणि सुरुवातीला ज्यात कसलंही मीठ नाही अशा प्रकारचं जेवण वाढलं. सगळी पंगत तर बसलेली मोठी, पण एक घास खायची की कोणी परत त्या जेवणाला हातच लावायला तयार नाही. सगळेजण तर एकमेकाकडे पाहू लागले, हे जेवण तर बेचव लागते, पण देवाला सांगायचं धाडस कोणी करायचं. मग देवकी मातेकडे सगळ्यांनी पाहिलं. मग देव म्हणे, जेवा जेवा का थांबलायत तुम्ही? देवकी मातांना सगळेजण म्हटले, अहो यात काही मीठच नाही, हे कसलंच जेवण रुचकर लागत नाही, कसे खाणार आहोत आम्ही सगळे, आणि आम्ही देवाला सांगायचं धाडस तरी कसे करू. मग देवकी माता हसू लागल्या. हसून देवकी मातेने काय केलं, ते जेवणची ताटं बाजूला ठेवायला सांगितली आणि ते सगळं जेवण रुचकर व्यवस्थित ज्याच्यात मीठ होतं असं सगळं जेवण परत वाढलं गेलं आणि सगळ्यांना ते जेवण एवढं आवडलं. आणि त्या पंक्तीत काय केलं, देवकी मातेने सांगितलं, अरे कान्हा कृष्णा, ते मीठ आहे ना थोडं प्रत्येकाच्या पानात वाढ रे, ते माझ्या रुक्मिणीचं मीठ आहे. आणि देव त्या पंक्तीतून मीठ वाढत फिरत होते, माझ्या रुक्मिणीचं मीठ आहे म्हणून. मग ते जेवण अतिशय रुचकर लागल्याने सगळ्यांनी पोटभर जेवले. वा, मेजवानी असावी तर अशी, असं सगळेजण म्हणू लागले आणि सगळे तृप्त होऊन घरी गेले.
त्यावेळेस देवकी मातेने सर्व राण्यांकडे पाहिलं. सर्व राण्यांच्या मानाखाली होत्या, कारण त्यांनी मीठ म्हटलं की रुक्मिणीला हसल्या होत्या. मग देवकी मातेने रुक्मिणीला आपल्या जवळ बोलवलं आणि सांगितलं, पाहिलंस रुक्मिणी, किती मिठाचं महत्त्व आहे आणि माझा कृष्ण तुला मिठाप्रमाणे म्हणलं तर तुला का वाईट वाटलं? अगं जीवनात गोडी आणायची जेवणात तर त्यात थोडं चिमूटभर मीठ लागतंच ना. माझ्या कृष्णाच्या आयुष्यात तसंच तू रुचकर अशी जीवनसाथी आहेस तू, आणि माझ्या कृष्णाचं जीवन तू असं छान बनवलेलं आहेस. तुझं महत्त्व तुला पटावं म्हणून हे सगळं आम्ही केलेलं आहे. आणि रुक्मिणीला पण आपण उगी उगाचच रुसलो, देवाने खरंच आपल्याला किती महत्त्व दिलं आहे. एक वेळेस जेवणात गोड नसलं तर चालेल, तिखट नसलं तर चालेल, पण रुचकर होण्यासाठी थोडंसं तरी मीठ पाहिजेच ना. असं हे माझ्या रुक्मिणीचं मीठ आहे. नमस्कार.